तुळजापूरच्या पुण्यपावन नगरीमध्ये महापुरुषांच्या चौकाला सौजन्य देण्याचं काम या तुळजापूर शहरामध्ये घडत आहे आणि ही निंदनीय बाब आहे, लज्जास्पद बाब आहे. हे चुकीचं होत आहे. कुठल्याही महापुरुषांना सौजन्य देणारा अजून पैदा झाला नाही, परंतु या तुळजापूर शहरामध्ये हे नव्यानं मार्गदर्शक संकल्पना सौजन्य, अरे काय लावलंय, चुकीचं आहे, काही करू नका. तुळजापूरची जनता उघड्या डोळ्याने बघत आहे. तुम्हाला जरी वाटत असेल की दलितांची मतं घेऊ, मराठ्यांची मतं घेऊ, असं काहीतरी करून, हे चुकीचं आहे. संपूर्ण दलित समाज या तालुक्यातला नाराज आहे, खदखदत आहे की काय लावलं या तुळजापूर शहरामध्ये. अरे हे काय पुतळे महापुरुषांचे आहेत, ही काय प्रायव्हेट प्रॉपर्टी नाही ज्याला तुम्ही तुमचं सौजन्य म्हणून नाव देताय. चुकीचं कराल तर जनहित संघटनेची गाठ असेल, ही ठामपणे सांगतो. जय भीम, जय जनहित, जय शिवराय.